News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
राजेंद्र आबा म्हस्केंचा एल्गार, बोगस कंपनीविरोधात 5 ऑगस्टला धरणं आंदोलन. हवालामार्फत पैसा देशाबाहेर, राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे चौकशीची मागणी. नगर जिल्ह्यात सिस्पे इन्फिनिटी बिकॉनसह अनेक बोगस कंपन्यांनी गुंतवणुकीवर जादा परताव्याचं आमिष दाखवत शेकडो नागरिकांची आर्थिक लूट चालवली आहे. या कंपन्यांनी करोडो रुपयांचा साठा गोळा करत हवालामार्फत तो पैसा परदेशात हलवल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. श्रीगोंदा, अहिल्यानगर परिसरातील गुंतवणूकदारांचे पैसे अडकले असून त्यांचा आवाज कुणीही ऐकायला तयार नाही. या पार्श्वभूमीवर शेतकरी, कामगार आणि लुटलेल्या गुंतवणूकदारांसाठी लढा उभारणारे राजेंद्र आबा म्हस्के यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 ऑगस्ट 2025 रोजी धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हस्के यांनी मागणी केली आहे की या आर्थिक फसवणुकीतील सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी, गुंतवणूकदारांना त्यांची रक्कम सव्याज परत मिळावी, बोगस कंपन्यांचे संचालक व एजंट यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी आणि राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी. नगर जिल्ह्यातील गुंतवणूकदारांना न्याय मिळेपर्यंत लढा चालू ठेवण्याचा निर्धार करत या आंदोलनात हजारो पीडित सहभागी होणार असल्याचं म्हस्के यांनी स्पष्ट केलं आहे.
आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगर कलेक्टर कचेरीपुढं ह्या धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचं मेन कारण असं आहे की ह्या श्रीगोंदा तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये एक 10-12 हजार कोटीची फसवणूक झालेली आहे आणि ती फसवणुकीसाठी आम्ही अनेक दिवसापासून लढा उभा केलेला आहे. आज इथं बसण्याचा उद्देश एवढाच आहे की ही उच्चस्तरीय समिती मार्फत ह्या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे, गुंतवणूकदाराला त्यांचा पैसा परत मिळाला पाहिजे आणि तो पैसे मिळवण्यासाठी हा जो काय जे जे कायद्यात ज्या ज्या तरतुदी आहेत ते सगळे त्याच्यामध्ये त्या गुन्हे दाखल करताना त्या सगळ्या त्यांच्यावर लागल्या पाहिजे. त्याच्यामध्ये असा विषय आहे की हा पैसा हवालामार्फत देशाच्या बाहेर गेलेला आहे आणि त्याचबरोबर तो पैसा पुन्हा त्या ठिकाणी डॉलरमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे आणि मग डॉलर हवाला हा विषय झाला असेल तर हा गुन्हा आंतरराष्ट्रीय होऊ शकतो आणि म्हणून करता हीच तपास उच्चस्तरीय समितीकडून होऊन जे कुठं पैसे असतील ते परत पैसे आणले पाहिजे, ते गोरगरिबाला दिले पाहिजे. ज्यांनी कुणी हे केलेलं आहे त्या सगळ्या संचालकाला तातडीने अटक झाली पाहिजे, या आमच्या प्रमुख मागण्या. हा घोटाळा तसा 2019 पासून सुरू झाला, पण त्याला 23 पासून चालना मिळाली आणि 23 पासून त्यांनी या ठिकाणी एजंटच्या माध्यमातून या ठिकाणी फार मोठा पैसा गोळा केलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीगोंदा आणि पारनेर हा त्याचा त्या ठिकाणी महत्वाचा केंद्रबिंदू आहे. नाही, हा घोटाळा जवळजवळ 12,000 कोटीच्या आसपास असू शकतो, राज्याच्या बाहेरही जाऊ शकतो. आणि श्रीगोंदा तालुका आणि पारनेरचा जरी आपल्या साधापर्यंत जर विचार केला तो 2000 ते 19,000 कोटी, 1900 कोटीपर्यंत होऊ शकतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.